मित्रांनो, झी मराठीवरील नवरी मिळे हिटलरला ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेमधील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. तसेच या मालिकेमध्ये भूमिका साकारणारी एक मुख्य अभिनेत्री लग्नाच्या बेडीत अडकणार असल्याचं समजलेलं आहे. पाहूया काय आहे सविस्तर बातमी. पण त्या अगोदर जर मित्रांनो तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला मालिकेमध्ये अक्षदा आपटे हिने सुद्धा एक महत्त्वपूर्ण पात्र साकारलेलं आहे. तिने या मालिकेमध्ये श्वेता हे पात्र साकारलेलं आहे. तिचे हे पात्र जरी निगेटिव्ह असलं तरी याच पात्राच्या जोरावरती तिने आपला चाहता वर्ग निर्माण केलेला आहे. अक्षदा हिचा 2 वर्षापूर्वी स्वानंद केतकर हिच्यासोबत साखरपुडा झालेला. आता 2 वर्षानंतर स्वानंद आणि अक्षदा हे दोघे लग्नाच्या बेडीत अडकणार असल्याचं समजलेलं आहे. अक्षदा व स्वानंद हे दोघे पुढच्या महिन्यामध्ये लग्नाच्या बेडीत अडकणार असल्याचं समजलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला स्वानंद व अक्षदा यांची जोडी आवडली का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.